Surya Varta news.
सगळ्याशी बोललो हे.
अरे
मोबाईल किसका है वो?
त्या हल्ल्याचा आम्ही सर्वजण निषेध करतो.
बरं का? सगळ्याशी बोललो दादा, वेळ आहे, भरपूर वेळ आहे.
काल मनुवादी प्रवृत्तीच्या एका व्यक्ती, एका वकिलाने, जो जर आपण बघितलं तर RSS कार्यकर्ता, अशा व्यक्तीने सरन्यायाधीश, एक सर्वसामान्य कुटुंबातले आहे, कष्टातून वकील झाले, शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचाराने प्रेरित असलेला एक व्यक्ती
मोबाईल आ रहा है, थोड़ा पीछे ले भैया, मोबाईल पीछे ले। ये तेरा बैग से पूरा हल रहा। सुरड़कर नीचे बैठ जाना, तू नीचे बैठ जाना।
असं नाही, तुम्ही आम्हाला बाहेर करू.
सुप्रीम कोर्टचा प्रमुख बनतो आणि अशा व्यक्तीवर जर कुणी मनुवादी प्रवृत्तीचा व्यक्ती बूट टाकत असेल, मारत असेल, ते हे लोकशाहीला घातक आहे.
अच्छा यार, वो बड़े आंटी म्हणजे पूरा.
आम्ही या गोष्टीचा विरोध करतो, निषेध करतो.
नहीं नहीं पकड़।
लोकशाही टिकली पाहिजे, सर्वसामान्य लोकांचा आवाज टिकला पाहिजे, अशी भूमिका आमच्या सर्वांची आहे. पण जातीवादी प्रवृत्तीचे लोक मुद्दामून या देशामध्ये वातावरण गढूळ करण्याचा प्रयत्न करत आहेत आणि हे मनुवादी प्रवृत्तीचे लोक हळूहळू सर्वोच्च न्यायालयामध्ये सुद्धा आपला कंट्रोल असावा. सुप्रीम कोर्ट, हायकोर्ट आणि जे इतरही सर्व कोर्ट आहेत या माध्यमातून सामान्य लोकांना न्याय मिळतो आणि तिथं कुठेतरी आपला कंट्रोल असावा, जेणेकरून येत्या काळामध्ये मनुस्मृती ज्या पद्धतीने आपल्याला काही गोष्टी सांगते ना, ज्याला आपण मनुवाद म्हणतो, हा देशामध्ये परत एकदा कुठेतरी आला पाहिजे असा प्रयत्न काही लोकांचा आहे आणि त्याचा विरोध हा आम्ही सर्वजण करतो.
सोडकर हालू नका. अरे नीचे से मेरा।
सामान्य परिवारातला एक व्यक्ती कष्ट करून महामानवांच्या विचाराने सर्वात मोठं पद गाठतो काय, कोट घालतो काय, आणि अशाच व्यक्तीला एक मनुवादी विचाराचे लोक बूट फेकून मारतात काय, हे निषेध करण्यासारखे. पण अखंड भारत हिंदुस्थान हा संविधानाबरोबर आहे, संविधान टिकलं पाहिजे, लोकशाही टिकले पाहिजे, अशा भूमिकेमध्ये आम्ही सर्वजण आहोत.
दादा हलू नका ना सुरडकर.
काल जर आपण बघितलं तेव्हा हे प्रकरण झालं, सामान्य लोकांनी लगेच निषेध केला, पुरोगामी विचाराच्या सर्व पक्षांनी निषेध केला, संघटनेने निषेध केला. पण आपण जर दुसऱ्या बाजूला बघितलं तर भाजपचे जे नेते त्यांनी 8-8 तास उशिरा तिथं या गोष्टीचा निषेध केला. आतुर मातुर गोष्टींवर लगेच ट्विट करणारे मोठे मोठे भाजपचे नेते हे या एवढ्या मोठ्या घटनेवर ट्विट नाही तर सोशल मीडियावर व्यक्त किती वेळाने होतात, तर 8-8 तासाने होतात. पण का होतात? कारण का सर्वसामान्य लोक या गोष्टीचा निषेध तिथं करतात. त्यामुळे हे जे मनुवादी लोक आहेत त्याचा निषेध आम्ही सर्वजण करतो. कितीही त्यांनी ताकद लावली तर या देशातून संविधानाला कुणीही हरू शकत नाही, अशी आमची सगळ्यांची भूमिका.
असा कार्याध्यक्ष टोमणा मारणार. हो.